बुलढाणा लोकसभा मतदारसंघात दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया 26 एप्रिल रोजी संपन्न झाली. दरम्यान मतदानाच्या पूर्वसंध्येला 25 एप्रिलच्या रात्री निवडणुकीदरम्यान पैसे वाटपासाठी नेण्यात येत असलेली रोख रक्कम पकडल्याच्या बातमीचा मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या मेसेजमध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रतापराव जाधव यांचे 4.5 कोटी रुपयाची रक्कम मेहकरमध्ये पकडल्याची माहिती देण्यात आल्याने जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. त्यामध्ये शिवसेनेच्या 3 कार्यकर्त्यांना पकडण्यात आले असून त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाल्याचा उल्लेख व्हायरल मेसेजमध्ये करण्यात आला होता. प्राप्त माहितीनुसार याबाबत बुलढाणा पोलिसांनी खोटी माहिती दिली असल्याची प्रतिक्रिया दिली असून अशी कोणतीही घटना बुलढाणा जिल्ह्यात झाली नाही, तसेच कोणताही गुन्हा दाखल झाला नाहीये. तर व्हायरल होणारा हा मेसेज हा फेक असल्याचे स्पष्टीकरण बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासणे यांनी दिले आहे. संग्रामपूर आणि मेहकर येथे कोणतीही कार्यवाही झाली नाही. मेसेज व्हायरल करणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात येणार असून मेसेज तयार करणाऱ्याचा शोध सायबर सेलकडून तात्काळ घेण्यात येत असल्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासणे यांनी सांगितले आहे. याबाबत पुढील तपास बुलढाणा पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
बुलढाणा जिल्ह्यात लोकसभा 2024 संदर्भात आज मतदान होत आहे. मतदारांनी निर्भयपणे येऊन मतदान करावं असं पोलीस विभागाचं आवाहन आहे. त्याचप्रमाणे एक बातमी प्रसिद्ध होते आहे सोशल मीडियावरती की मेहकरमध्ये रात्री काल 4.5 कोटी रुपये पकडले आणि त्या संदर्भात धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार यादी त्यांच्याकडे सापडलेली आहे. तशीच बातमी संग्रामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत देखील प्रसिद्ध होते, व्हायरल होते आहे की तिथे देखील कॅश पकडली गेली आहे, धनुष्यबाणाचं चिन्ह आणि मतदार याद्या सापडल्या आहे, एका व्यक्तीचं नाव देखील दिलेलं आहे. या दोन्ही पोलीस स्टेशनला असा कुठलाही प्रकार घडलेला नाही आणि या संदर्भामध्ये चौकशीचे आदेश दिले गेले आहेत. सायबर सेल त्याच्यात काम करत आहे. सगळ्यांना आव्हान आहे आणि सूचना आहे आणि वॉर्निंग आहे असं काम करणाऱ्या लोकांना की अशा मिसचीफ्स, असा खोडसाळपणा निवडणुकीच्या संदर्भात करू नये. याच्यावरती पोलीस विभागातर्फे योग्य ती कडक कारवाई केली जाईल.